नायजेरियाच्या किनाऱ्याजवळ बिटुमेन टँकर बिटू रिव्हरवर समुद्री चाच्यांनी हल्ला करून अठरा खलाशांचे अपहरण केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे या अपहृत खलाशांमध्ये महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील दोन तरुणांचाही समावेश आहे. ही घटना सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडली असून अद्यापही खलाशांच्या सुटकेबाबत कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. साओ तोमे आणि प्रिन्सिपे या पश्चिम आफ्रिकेतील बेटाजवळ जहाज समुद्रात असताना तीन सशस्त्र चाच्यांनी हल्ला केला. गोळीबाराच्या आवाजाने जहाजावरील कर्मचाऱ्यांमध्ये भीती पसरली. हल्लेखोरांनी बंदुकीच्या धाकावर जहाजावरील मौल्यवान वस्तू लुटल्या आणि अठरा खलाशांना ओढून नेले. या अपहरणानंतर खलाशांच्या सुटकेसाठी त्यांचे कुटुंबीय आणि स्थानिक प्रशासनाकडून भारत सरकारकडे तातडीने मदतीची मागणी करण्यात आली आहे. बी टू रिव्हर हे पॅनामामध्ये नोंदणीकृत जहाज असून फ्रान्सच्या रुबीस एनर्जी एसएस कंपनीच्या मालकीचे आहे. त्याचे व्यवस्थापन भारतातील मॅरिटेक टँकर मॅनेजमेंट कंपनीकडे आहे. जहाजावरून अपहरण केलेले रत्नागिरीतील खलाशी कोण आहेत, याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र या घटनेमुळे त्यांचे कुटुंबीय अस्वस्थ असून त्यांनी सरकारला तातडीने पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. भारत सरकारनेही या घटनेची गंभीर दखल घेतली असून नायजेरियातील भारतीय दूतावासाला तातडीने कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. जहाज कंपनीही अपहरणकर्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असून आंतरराष्ट्रीय स्तरावरून मदत मिळवण्यासाठी विविध पर्याय तपासले जात आहेत. गिनीच्या आखातातील समुद्रात अशा प्रकारच्या हल्ल्यांचे प्रमाण अधिक आहे. दोन हजार चोवीसमध्ये येथे शंभरहून अधिक अपहरणाच्या घटना घडल्या होत्या. बहुतांश वेळा चाचे खंडणीसाठीच अपहरण करतात. मात्र बीटू रिव्हरच्या अपहरणकर्त्यांनी अद्याप कोणतीही मागणी केली नसल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. याप्रकरणी भारत सरकार, जहाज कंपनी आणि आंतरराष्ट्रीय यंत्रणा मिळून कार्यरत असून लवकरच खलाशांच्या सुटकेसाठी ठोस पावले उचलली जातील, अशी अपेक्षा आहे. याप्रकरणी रत्नागिरीतील तरुणांच्या नातेवाईकांनी पत्रकार परिषद घेऊन या घटनेची माहिती दिली आहे. पाहूया नेमके काय म्हणाले ते.
अ, माझं नाव कॅप्टन फेरोज मजगावकर आहे. अ, रत्नागिरीचा आहे मी. ऑन सेवन्टीन्थ मार्च हायजॅकिंग झालेला आहे मोटर टँकर बी टू रिव्हर हे west coast of Africa, Gulf of Guinea आहे ना, ओके, गल्फ ऑफ गिनीमध्ये तिथे in near Sao Tome Island तिथे हायजॅक झालेला आहे. तीन पायरेट्स नी वेसलला बोर्ड केला आणखी दे शॉट फायर्स, म्हणजे फायरिंग केलं. त्याच्यातून अठरा क्रू मेंबर होते ऑन बोर्ड. अठरा क्रू मेंबरमध्ये त्या लोकांनी दहा क्रू मेंबरला दे हायजॅक छोट्या बोट्समध्ये घेऊन आणखी ते गेलेत. आज अकरा अकरा दिवस झालेत, आम्हाला अजून सर माहीत नाही की ते कुठे आहेत आणि का काय परिस्थितीत आहेत. त्याच्यात दोन मुलं जी आहेत ती रत्नागिरीची आहे, समीन मिरकर आणखी रेहान सोलकर. अ, समीन मिरकरचे पापा अ, इथे आहेत आणखी रेहान सोलकर. आम्ही ऑलरेडी ईमेल केलेला आहे डी जी शिपिंग आणखी हा जे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सला, अँड आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरच लवकर अ, आपल्याला थोडंफार आहे ना यांच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटली पाहिजेत आम्हाला. सो ही आमची रिक्वेस्ट आहे.
माझा मुलगा समीन मिरकर हा एकवीस ऑगस्ट रोजी मॅरिटेक कंपनीचा बी टू रिव्हर जो जहाज आहे त्याच्यामध्ये जॉईनिंग केली आहे त्याने आणि आज मला वाटतं सात महिने झाले. त्या दिवशी अचानक सतरा तारखेला कंपनीतून कॉल आला की ही शिप सुमारे रात्री अडीच वाजता कॉल आला की ही शिप म्हणजे हायजॅक झाली आहे असं सकाळी आम्हाला यांचा कॉल आला कंपनीतून साडेनऊ वाजता की शिप रात्री साडे आपला अडीच वाजता हायजॅक झाली आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे कोणतीही अपडेट मिळाली नाही. कंपनीचा दररोज कॉल येतो सकाळी संध्याकाळी हे सांगण्यासाठी की आम्हाला अजून काही अपडेट मिळालेली नाही आणि आम्ही शोधत आहोत आणि सगळ्यांनाच जे एजन्सीज आहेत सगळ्यांना आम्ही कळविलेलं आहे. इवन आपली दिल्लीमधून इंटेलिजन्स एजन्सी आहे त्यांनासुद्धा आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत काय अपडेट मिळालेलं नाही आहे. याचं जसं जसं आम्हाला अपडेट मिळेल तसं सांगू. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडी वाट बघून नंतर आम्ही सगळ्यांनाच म्हणजे मेल आमचे जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनासुद्धा मेल आपलं पत्रव्यवहार केला आणि त्यांनीसुद्धा फॉरवर्ड केला असं त्यांनी आम्हाला हे दिलं, लेटर दिला की त्याने फॉरवर्ड केला आहे. त्यानंतर आम्ही मिनिस्टर ऑफ अफेअर्सलासुद्धा हे केलेला आहे मेल, डी जी शिपिंगलासुद्धा मेल केलेला आहे. असं वारंवार आम्ही हे करत आहोत. आज कालच्या दिवशी एक त्यांचा मेलसुद्धा आम्हाला आलेला आहे रिप्लाय फॉरेन अफेअर्सचं की आमचं म्हणजे हे कार्य चालू आहे, जसं काही आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तसे आम्ही तुम्हाला देऊ. परंतु म्हणजे आजपर्यंत आज आज अकरावा दिवस आहे, आम्हाला आम्ही स म्हणजे सॅटिस्फाईड होऊ असं काही उत्तर मिळालेलं नाही की आमची मुलं सेफ आहेत असं आम्हाला अजूनपर्यंत काही कळविण्यात आलेले नाही आहे. आम्हाला खूप त्याची चिंता होत आहे. आता म्हणजे आमचं हेच फक्त हे करणं आहे की गव्हर्मेंट गव्हर्मेंट आपला इंडियन गव्हर्मेंटने याच्यामध्ये दखल देऊन थोडंफार याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी याचं हे करून थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आम्हाला खूप टेन्शनमध्ये आहोत आम्ही.